जेलमधून सुटताच बॉसची जंगी मिरवणूक, नंतर नाशिक पोलिसांचा दणका, कुख्यात गुंडाची भर रस्त्यात काढली धिंड. स्थानबद्धतेच्या कारवाईची मुदत संपल्याने नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातून बाहेर पडलेल्या सराईतासह थाटात त्याच्या चारचाकीचे सारथ्य करणाऱ्या चालकास पोलिसांनी बेड्या ठोकल्या. या कारवाईत मिरवणुकीसाठी वापरलेली महागडी एक्स यू व्ही कारही जप्त करण्यात आली. या कारवाईने शरणपूर गावात बेकायदा मिरवणूक काढणाऱ्या गावगुंडांच्या उन्मादाला नाशिक पोलिसांनी दणका दिला असून आधी मिरवणूक नंतर पोलीस ठाण्यातील तुरुंगापर्यंत धिंड असं म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की हर्षद सुनील पाटणकर वय वर्ष पंचवीस राहणार बेतलेनगर शरणपूर रोड आणि नरेश उर्फ पवन माणिक कसबे वय वर्ष एकतीस राहणार यशराज प्राईड ध्रुवनगर अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. वारंवार गुन्हेगारी कृत्यात सहभाग आढळून आल्याने शहर पोलिसांनी संशयित हर्षद पाटणकर याला तडीपार केलं होतं. त्यानंतर तो गुन्हेगारी क्षेत्रात सहभागी राहिल्याने जुलै दोन हजार तेवीसमध्ये तत्कालीन पोलीस आयुक्तांनी त्यास एम पी डी ए कायद्याअंतर्गत नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध केलं होतं. मंगळवारी दिनांक तेवीस स्थानबद्धतेचा कालावधी पूर्ण झाल्याने बुधवार दिनांक चोवीस रोजी त्याची कारागृहातून सुटका झाली. Bureau report, S B N Marathi, Nashik.